नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यांना मी आज बनवणार आहे या वर्षातलं आंब्याचं पहिलं रायतं, म्हणजे माझ्या घरातलं. आणि ही आमची पद्धत कशी आहे मी तुम्हाला दाखवते. अगदी आंबट गोड तिखट अगदी सगळ्यांचा बॅलन्स करून आपण कशा प्रकारे छान असं तयार करू शकतो. तर हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे, तर हा व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा, तुम्हाला आवडेलच. आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मग आंबट गोड अशी जी चव असणारे आंबे असतात ना तेच घ्यायचे. तर आता हे बघा बाजारातनं आणलेत. आता हे असे नुसते खायला बरे लागत नाही, तर याचं ना रायताच बरं लागतं. तर आता हे मी चांगले धुवून घेते अगोदर. हे आता व्यवस्थित दोन तीन वेळा धुवून घ्यायचं, म्हणजे वरती ना त्याचा डीक बीक लागलेला असतो तर तो पण सगळा निघून जाईल. असं गावच्या ठिकाणी वगैरे काय होतं की आपण आहे ना तिथे स्वच्छ, म्हणजे नदी वगैरे असेल तर तिथेच धुवून आणतो, त्यामुळे काय जास्त स्वच्छ करावे लागत नाही. पण इकडे मुंबईकडे कसं असतं की अगदी झाडावरनं काढलेले किंवा त्यांनी पाडलेले ते काय स्वच्छ करत बसत वगैरे नाही, आणि त्याच्यामुळे ना दोन तीन वेळा चांगले असे धुवून त्याचा जर डीक आपल्या हाताला लागत असेल तर तो काढून घ्यायचा. आता हे बारा आंबे आणलेत बघा, आणि याचा आत्ताच सुगंध मला इतका छान येतोय. आमच्या हे आंबे चांगले धुवून झालेत. आता ना मी याला थोडंसं गरम पाण्यामध्ये ना थोडे उकडून घेणार आहे, अगदी थोडे हलके, म्हणजे तेवढी जेवढी साल त्याची निघून येईल इथपर्यंतच. जास्त उकळायचे नाहीत, नाहीतर त्याची चव निघून जाते. तर आता मी याला उकळायला ठेवलेत. पाच मिनिटासाठी उकडून घ्यायचे, म्हणजे त्याची सा साल व्यवस्थित निघून जाते त्याच्यासाठी. आता आपण बघूया. तर हे बघा एक पाच सात मिनटं झाली आणि इथे उकडलेत हे बऱ्यापैकी. तर आता मी गॅस बंद करून घेते. उकडल्यामुळे काय होतं की जो डीक बीक त्याच्या सालींना लागलेला असतो ना तो सुद्धा निघून जातो. नाहीतर गावच्या ठिकाणी जेव्हा आपण बनवतो ना तर त्यावेळेस पहिले सालं काढून घेतात, ते असे उकडत वगैरे ठेवत नाही. पण इकडे मुंबईच्या ठिकाणी खूप जास्त डीक दिसतो त्याला, आणि त्याच्यामुळे ना ते उकडावे लागतात आणि उकडल्यानंतर सालसुद्धा लगेच बरी निघून येते, त्याच्यासाठी आपण उकडून घेतले अगोदर. आता हे गरम पाणी काढून टाकायचं आणि याच्यामध्ये आपल्याला थंड पाणी घ्यायचं आहे आणि याच्या वरच्या साली काढून घ्यायचे. तर मी काढून घेते, मी थंड पाणी टाकून ठेवलं आणि आता हे सोलायला घेते. आता इथे आंबे सोलून घेऊया. हे उकडल्यामुळे याची सालं अगदी व्यवस्थित निघून येतात, तर ती अशी काढून घ्यायची. अगर जर सालाला असं काही आपलं पल्प लागलेला दिसला तर तो सुद्धा काढून घ्यायचा. तर ते याला जास्त लागत नाही आहे, त्यामुळे मी आता ते काढणार नाही. हे बघा असे व्यवस्थित ते निघून येतात. सालाला जर लागलेलं दिसलं ना तर ते सुद्धा सुरीने असं काढून घ्यायचं, तर त्याची पण एक चव चांगली येते. तर आता इथे बघा ते मी सोलून घेते.
व्यवस्थित असे सोलून होत आहेत. उकडल्यामुळे काय होतं की वरची साल आहे ना व्यवस्थित बाजूला होते गरापासून, त्यामुळे उकड थोडीशीच उकड काढायची, जास्त काढली तर मग त्या आंब्याची चव निघून जाते. तर हे बघा मी थोडेसेच उकडवलेले पाच मिनटं. हे बघा हे मस्त असे झालेत. गावाकडे आणि गरम मसाल्यामध्ये बनवतात आणि ते लाल मसाल्याचं वाटण करतात, पण मी आता हिरव्या मसाल्यात बनवणार आहे, त्यामुळे मी हिरवी मिरची घेतली आहे. पण कधी कधी आंबे खराब असतात, पण ना ह्याच्यातला एकही आंबा खराब नाही आहे किंवा जरासा लागलेला असा पण नाही आहे. सगळे बाराचे बारा आंबे अगदी रसरशीत आणि मस्त आहेत, त्यामुळे याचं रायतं तर अगदीच मस्त होणार आहे. <laughs> तर आता हे सगळे बारा आंबे माझे सोलून झाले आणि आता जे ह्याला या सालींना जरा जरा लागलेलं आहे ना, सालींना जो गर लागला ना तर तो पण काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे वाटणासाठी दोन दोन लसणीच्या पाकळ्या, इथे लवंग्या मिरच्या, जर मिरच्या जर कमी तिखट असतील ना तर थोड्या जास्त घेतल्या तरी चालतात, कारण मी मसालासुद्धा टाकणार आहे ना, म्हणून तीनच मिरच्या घेतल्यात. आणि इथे खोबरं घेतलं, तर हे वाटण करणार आहे यांचं सगळ्यांचं. आणि याच्या थोडीशी कोथिंबीर घेणार आहे. आता हे सगळं वाटणासाठी आहे बाजूचं, आणि हे जे आहे ना तर हे फोडणीसाठी घेणार आहे. थोडं पाणी टाकून आता ह्याला मी वाटून घेते. तर आता हे वाटण तयार करून झालं आहे आणि अगदी ना असं बारीक करून घ्यायचं वाटण. फोडणीसाठी फोडणीसाठी मी घेतलेलं आहे इथे थोडासा कढीपत्ता, त्यानंतर इथे पाच सहा लसणीच्या पाकळ्या, इथे घेतलेली आहे मेथी आणि इथे थोडंसं राई जिरं. तर आता कधी कधी काय होतं की आंबट आंबे आपल्याला मिळतात आणि त्याच्यामुळे मग ते आंबट खावत नाही, त्याच्यासाठी थोडंसं गूळ असलेलं बरं. आणि गुळाने त्या आंब्याच्या जे आंब्याचं चव असते तर ती आणखीन चांगली होते. पण आपल्याला जो गर होता ना तर तो पण मी इथे काढून घेतला आहे आणि इथे आता पातेलं ठेवलं आहे, थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं तूप टाकून घेते. तुपाने जरा स्वाद बरा येतो. थोडंसं तूप पण टाकून घेते तेलामध्ये. तर राई जिरं टाकून घेते आधी, त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं घालते, चार पाच पाकळ्या लसणी, त्यानंतर थोडीशी मेथी. चांगली तडतडली ना की थोडंसं फिरवून घ्यायचं. हे सगळं चांगलं भाजलं, त्याच्यात टाकायचे आपल्याला आंबे टाकून घेते.
चांगले फिरून घ्यायचे तेलामध्ये. ह्याच्यात टाकूया थोडीशी हळद रंगासाठी फक्त. थोडीशी तिखट चव येण्यासाठी हा मी थोडासा तिखटा मसाला घातला आहे. मसाला नाही घातला तरी चालतो, कारण आपण तसे लवंग्या मिरच्या वापरल्या, पण तरीसुद्धा मी टाकलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं. त्यानंतर हा जो गर काढून घेतलेला सालीला लागायला, तर तो पण मी याच्यात टाकून घेते. आणि आता चांगलं ढवळून घेते, म्हणजे सगळ्या बाजूने ती फोडणी त्या आंब्यांना लागून जाईल अशा प्रकारे आता मी सगळं फिरवून घेते. आता आपल्याला आंबे अख्खे दिसत आहेत, पण थोड्या वेळाने जसं शिजतील ना ते तसे ते गळणार सगळे आणि त्याचं मस्त असा एक रस तयार होणार. तर व्यवस्थित फिरवून घ्यायचं. तर आता ना याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. तर मिठाने सुद्धा ना गोड पदार्थात मिठाची चव वेगळीच लागते. आणि बघा मस्त असं मीठ टाकून घेतलं. तर मीठ टाकून घेत, पण जे गूळ किसून टाकलेलं, आता हे ना आंबे जास्त गोड नाही आहेत आणि जास्त आंबट पण नाही आहेत, तर थोडंसं आंबट गोड होण्यासाठी त्याच्यामध्ये आता मी गूळ टाकून घेते. हे जास्त आंबट पण नाही आहेत आणि गोड पण नाही आहेत, तर मग याला चव चांगली येणार नाही, त्याच्यासाठी आता हे गूळ टाकून घेतलेलं आहे, मीठ घातलं आहे आणि ते चांगलं फिरवून घेते परत. आंबट वगैरे असले ना की ते चांगले लागतात, पण आता हे जरा गोडसर आहेत आंबे, त्यामुळे मिठामुळे त्याला चव येईल आणि गुळामुळे एक वेगळी चव येणार. तर हे बघा मस्त असं फिरवून घेतलं. झाकण ठेवून आता मी जरा वेळाला शिजवून घेते, दाखवते तुम्हाला. हे बघा चांगले शिजत आहेत, गर चांगला एकजीव होणार त्याच्यामध्ये, तेव्हा छान होणार दिसतं. ही आंबट गोड पदार्थ करताना थोडासा लिंबाचा रस घालायचा, म्हणजे त्याची चव आहे ना आणखीन भारी लागते. मी हे आता फिरवून घेते. गर आता मिक्स होतोय. तर हे आपण तयार केलेलं खोबऱ्याचं वाटण हे घालून घेते आणि थोडंसं किंचितसं पाणी घे घालते, किंचित शिजायला आणखीन मदत होईल. पाणी टाकून गॅस थोडा मीडियम मीडियम टू हाय ठेवायचा, म्हणजे लवकर शिजतील, नाही तर थोडं पाणी टाकून शिजवून घ्यायचं.
हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता थोडंसं झाकण ठेवून एक वीस मिनटं मी चांगलं शिजवून घेते याला. आता हे आपलं तयार झालं आहे रायतं बघा. दहा पंधरा मिनटं चांगलं उकळलं आहे आणि बघू शकता तुम्ही मस्त असं झालं आहे तयार. किती मस्त असं रसरशीत आणि सगळा मसाला त्याच्या अवतीभोवती लागलेला आहे. आणि हा बघा असा छान असा रस तयार झाला आहे त्याचा. आणि खाताना खरं सांगते ना खूप अप्रतिम लागतं. तर या पद्धतीत नक्की तुम्ही ट्राय करा. हिरव्या वाटणातलं हे आंब्याचं रायतं तुम्हाला कसं वाटलं सांगा. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.